नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन नाशिक. भूषण महाजन चॅनलवरून सातत्याने विविध विषयांवर संवाद आणि मार्गदर्शन मी करत असतो. हे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर नक्की प्रतिसाद द्या. आज आपण असा विषय चिंतनासाठी घेतलेला आहे की परमार्थ वैरी. परमार्थ वैरी नेमकं कोणाला म्हणावं, परमार्थ वैरी नेमकं काय करत असतात त्याविषयी आपण संवाद साधू. तर आपल्या आयुष्यामध्ये सार्वजनिक असेल, व्यावहारिक असेल किंवा स्वतःच्या आयुष्यापुरता असेल, प्रत्येक ठिकाणी व्यवहारामध्ये अनेक लोकांच्या संपर्कामध्ये आपण येत असतो. व्यवहार अनुरूप आपले त्यांच्याशी काही संबंधही असतात, परंतु परमार्थ वैरी त्यात कोणाला म्हटलं पाहिजे किंवा परमार्थ या विषयाला जे विरोध करत असतील, परमार्थ दोषवती अशी ज्यांची नीती, तया प्रती प्रीती धरू नये. परमार्थ जे आपला दोषवत असतात आणि त्यांची तशी नीती असते की या व्यक्तीच्या संबंधाने यांचा परमार्थ होऊ नये, त्यामुळे परमार्थाला ते दूषण देत असतील आणि ही नीती ठेवून जर ते वागत असतील तर अशा लोकांप्रती आपण प्रीती तेवढी ठेवू नये जे आपल्याला परमार्थाला विरोध दर्शवत असतील. त्या पुढेही त्या व्यक्त्यांचा व्यक्तिगत स्वभावही कितीही उत्तम असेल, आपला त्यांचा व्यावहारिक संबंध उत्तम असेल आणि स्वभावाने ते एकदम साध्या स्वरूपात असतील किंवा स्वभावाचा मेळ आपला जमत असेल, पण त्यांच्या अंतरात जर परमार्थाविषयी वैर असेल आणि ते वैर आपल्या स्वभावामध्ये ते घालू पाहत असतील, अशा लोकांप्रती त्यांचा स्वभाव उत्तम असला तरी त्या प्रकारे त्यांना त्यांच्याशी जवळीक आपण साधू नये, कारण आपला परमार्थ ते व्यर्थ ठरवत असतील. त्या विषयाने सावध आपण राहिलं पाहिजे. तिसरा विषय महत्वाचा असतो, असे काही असतात की त्यांच्या हातून स्वहातूनही न घडे परमार्थ, त्यांच्या हातून कुठलाही पारमार्थिक गोष्ट, धार्मिक वृत्ती किंवा धार्मिक गोष्ट, परमार्थ, अध्यात्म त्यांच्या हातून घडत नसेल तर त्यांनी इतरांना त्यापासून परावृत्त करू नये, एवढा तरी त्यांनी सांभाळलं पाहिजे. आपल्याला हातून नसेल घडत परमार्थ, इतर करत असतील तर त्यांच्यामध्ये आपण येऊ नये, कारण परमार्थामध्ये जो आडकाठी करतो त्या परमार्थ ज्याचा घडत नाही त्याचं न घडल्याचं पाप त्याला लागत असतं, कारण त्याच्यामुळे याचा परमार्थ घडत नसतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला परमार्थ नसेल करायचा नका करू, पण इतरांना परावृत्त त्या बाबतीत तरी करू नका, त्यामध्ये पापाचे भागीदारी तरी आपण होऊ नये.
पुढे परमार्थ काय करत असतो तर अंतर्बाह्य आपली शुद्धी करत असतो. परमार्थाने व्यक्ती अंतर्बाह्य स्वच्छ होतो, मन निर्मळ होतं, इतरांप्रती दयाभाव, प्रेम, स्नेह निर्माण करणारा काय तर तो परमार्थ आहे. इतरांना दयादृष्टीने पाहणं हे सगळं परमार्थाने घडत असतं, कारण परमार्थाने अंतर्बाह्य शुद्धी होत असते आणि माणुसकीची शिकवणही परमार्थ देत असतो. माणसा माणसामधला दुरावा हा परमार्थ दूर करत असतो. इतकं परमार्थाला महत्व असतं. पण या परमार्थाला जर कोणी दूषण देत असेल, परावृत्त करत असेल तर अशा व्यक्तींपासून आपण दूर राहिलं पाहिजे. कारण का, आपल्याला परमार्थ करायचा आहे म्हणून. आणि परमार्थ हा आपल्याला इतका साधा सोपा वाटत जरी असला की परमार्थ म्हणजे काय, भगवंताचं नामस्मरण करणं किंवा आधी या गोष्टीने संत साहित्यांचा अभ्यास करणं, हे इतकं म्हणायला जरी सोपं असलं तरी परमार्थ घडतो कधी तो पूर्वसंचिताने. आपलं पूर्वसंचित उत्तम असेल त्या प्रकाराने परमार्थाविषयी आपली बुद्धी कार्य करते, हातून कर्म घडतं, ते परमार्थिक असतं. ते संयोगाने नाही, योगाने नाही, तर पूर्वसंचित उत्तम आहे, आपलं काहीतरी सत्कर्म पाठी आहे म्हणून या जन्मातही परमार्थाविषयी कर्म आपल्या हातून घडतंय हे लक्षात घ्या. आणि ते परमार्थ आपल्या हातून घडतंय ही इच्छा श्रीहरीची आहे हेही लक्षात घ्या. कारण पारमार्थिक गोष्टी, धार्मिक विधी, धार्मिक कृत्य, परमार्थाविषयीचं कार्य आपल्या हातून घडतंय या, याची आपली निवड ही श्रीहरीने भगवंताने केली आहे हे मात्र नक्की हे लक्षात घ्या. विषय इतका, जे परमार्थाला दूषण दोष देत असतील ते परमार्थ वैरी आहेत, त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. इतकाच होता याविषयी आपण संवाद साधला. पुन्हा नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.